घटना आहे वैशालीची. वैशाली सिद्धार्थ खडसे, वय वर्ष अवघे 28. अभ्यासामध्ये हुशार असल्यामुळे सर्व गावकऱ्यांची तिच्याकडे लक्ष असायचं. तिचं मोठंच मोठं स्वप्न असायचे. ते शिक्षण पूर्ण करून झाल्यानंतर तिला पुण्यामध्ये एका बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये जॉब देखील लागला होता. तिच्या आईचा काही वर्षांपूर्वी निधन झालेलं होतं. त्यामुळे तिच्यासाठी तिचे वडील आणि तिचा मोठा भाऊ हेच तिच्यासाठी विश्व होतं. वैशाली काही दिवसांपासून मानसिक तणावामध्ये होती, परंतु तिच्या चेहऱ्यावर ते कधी दिसत नव्हतं. ती नेहमी हसत राहायची. घरच्यांना वाटायचं की तिला कामाचा किंवा तिच्या नोकरीचं काही टेन्शन असेल, परंतु हे टेन्शन, हे दुःख तिच्या कामाचं नसून ते कुठलं तरी दुसरंच होतं. तिच्या रूममध्ये कविता नावाची मुलगी राहत होती आणि त्या कविताचाच एक मित्र आकाश हा, हे दोघे या दोघांनी मिळून वैशालीच्या आयुष्य कधी बदलून टाकलं हे तिचं तिलाच कळालं नाही. ते दोघे वैशालीला एका पार्टीमध्ये घेऊन गेले. त्या ठिकाणी त्यांनी नकळत तिचे फोटो आणि व्हिडिओज देखील काढले. काही दिवसानंतर त्या दोघांनी तिला एक व्हिडिओ पाठवला. त्यामध्ये एक मुलगी धार्मिक स्थळावर गैरवर्तन करताना दाखवली होती. ती मुलगी सेम वैशालीसारखीच दिसत होती आणि कविताने तिला सांगितलं की ही तूच आहे, असं कविता आणि आकाशने तिच्यावरती दावा केला. तिला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. आम्ही तुझे फोटो व्हिडिओ व्हायरल करू, तुझ्या अशी धमकी देखील, आणि तुझं करिअर आम्ही संपवून टाकू. त्यांनी तिला अशा धमक्या देऊन त्यानंतर तिचा मोबाईल इंदोर विमानतळावरून चोरी गेला. तिने मोबाईल शोधण्याचा खूप प्रयत्न केला. पोलीस स्टेशनमध्ये तशी नोंद देखील टाकली, परंतु तिच्याकडे मोबाईलचे बिल नसल्यामुळे पोलिसांनी तक्रार घेतली नाही. वैशालीने आत्महत्या करण्यापूर्वी सर्व गोष्टी एका कागदावरती लिहून ठेवल्या होत्या. दोन चिठ्ठ्या त्या ठिकाणी होत्या, एक इंग्रजीमध्ये लिहिलेली आणि एक मराठीमध्ये लिहिलेली. या दोघीही भाषांमध्ये तिने दोन छोट्या चिठ्ठ्या लिहून ठेवल्या होत्या. सकाळ झाली म्हणून वडिलांनी दरवाजा उघडला. समोर बघताच तर त्यांच्या पायाखालची जमीन हादरली. त्यांनी बेडरूमचा दरवाजा उघडला तर समोर फॅनला साडी लावून वैशालीने गळफास घेतल्याचे दृश्य त्यांना दिसले. आपल्याच मुलीचा मृतदेह समोर बघून त्या वडिलांचं काय झालं असेल याची कल्पना देखील आपण करू शकत नाहीत. नंतर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. पोलिसांना माहिती कळताच घटनास्थळी पोलीस आले. वैशालीचा मोबाईल फोन, तिचा लॅपटॉप, सर्व रेकॉर्ड चेक करण्यात आले. तिचे मेसेजेस चेक करण्यात आले. त्यानंतर हळूहळू गोष्टी बाहेर आल्या. आकाश आणि कविता या दोघांनी मिळून तिला ब्लॅकमेल केल्याचा समोर आलं. त्यांचे मेसेजेस देखील सापडले आणि त्यांनी ब्लॅकमेल केलेला जो व्हिडिओ होता तो देखील पोलिसांना तिथे सापडला आणि त्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल केला.
परंतु प्रश्न उरला तो फक्त वैशालीचा. तिची नेमकी काय चूक होती आणि हा घात सर्व तिच्या जवळच्या आणि तिच्यावर जवळच्यांनीच तिच्यावर केला आहे. तिला ब्लॅकमेल केलं पैशांसाठी. आपण या कथेतून काय शिकावं? मुलगी खूप जिद्दीने आणि खूप विश्वासाने आपल्या घरच्यांना सोडून बाहेर गेलेले असतात. त्यांच्यासोबत असं घडलं पाहिजे आणि कोणी त्यांना असं फसवलं बरोबर आहे का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला खाली कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथागोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी या कथा यासाठीच घेऊन येत असतो की घडणाऱ्या घटना घडू नये, आपण सावध राहावं आणि अशा घटना ज्या आहे घडण्यापासून थांबाव्या, हाच आमचा एक प्रयत्न असतो. धन्यवाद.